नमस्कार, आम्ही इयत्ता तिसरीचे विद्यार्थी बालभारती या पुस्तकातील मधमाशीने केली कमाल हे नाटक सादर करीत आहोत. माझे नाव श्रेया आहे. मी या नाटकात मधमाशीची भूमिका केलेली आहे.
माझे नाव स्वरा आहे. मी कोकिळाची भूमिका केलेली आहे.
माझे नाव काव्या आहे. मी मुंगीची भूमिका केलेली आहे.
माझे नाव गौरी आहे. मी खारुताईची भूमिका केली आहे.
माझे नाव जान्हवी आहे. मी चिमणीची भूमिका केलेली आहे.
माझे नाव समाधान आहे. मी कावळ्याची भूमिका केली आहे. माझे नाव सागर आहे. मी शेतकऱ्याची भूमिका केलेली आहे.
एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडावर मधमाशी, कोकिळा,
कुहू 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 कुहू,
खारुताई, चिमणी,
चिव चिव चिव,
कावळा
काव काव
राहत होते. त्या झाडांभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती.
ना, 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 ना.
एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली.
वाव, किती सुंदर फुले आहेत ही.
ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली,
शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा ना कदा, करता का यंदा फुलाचा धंदा?
हो ग बाई, करतो ना धंदा. बिया वाळवतो, बिया पेरतो, सर्वांसाठी खूप कष्ट करतो. शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले.
शेतकरी दादा, मला एक फुल दे ना.
धर ग बाई. घरी आली, फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळीला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही बिया चिमणीला, तर काही बिया कावळ्याने मधमाशीला दिल्या. स्वतःही काही घेतल्या. त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळीच्या कपाळावर आल्या अंड्या तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या.
का ग बाई असे करतेस? अंड्याबरोबर बिया बी ठेवतेस? नको, माझ्या घरट्यात बिया जातील वाया.
कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या, बसली सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला.
काय बाई हा त्रास,
म्हणत गेली खेळायला. खारुताई होती चपळ, सारखी तिची पळापळ. घेऊन गेली झाडाच्या शेंड्यावर. गेली, प्रत्येक बी लपवून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बी अन खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यात नेहमी चतुर. बिया पाहून विचारात गडली.
काय करावे बियांचे, काय करावे बियांचे, भले व्हावे सर्वांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, उपाय काही सुचेना, झोप काही लागेना, झोप काही लागेना.
सकाळ होताच चटकन उठली, घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली.
या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो.
कावळा म्हणाला,
कशासाठी कशासाठी?
मधमाशी म्हणाली,
बिया रुजत घालण्यासाठी.
यावर कोकिळा म्हणाली,
मला नाही वेळ, माझा आणि कामाचा कधी बसायचा मेळ.
कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला,
काम करून दमलोय बाई, माझ्याच्यानी होणार नाही.
खारुताई आली सहसा, डोळे फिरवत गर गर. मधमाशीला म्हणाली,
ताई ताई थांबतेस का जरा? बस सुटल्या वारा खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर.
मग मग मधमाशी बिया रुजत घातल्या.
बरं बाई.
पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या. रोपटी भरभर वाढू लागली. त्याला पिवळी धमाक फुले आली.
वाव, किती सुंदर फुले आहे ती.
फुले वाऱ्यावर डोलू लागली.
मी पण या फुलांसोबत वाऱ्यावर डोलणार.
फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली.
रुजत घातल्या बिया चार, रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार, त्याला आली फुले फार. धरा रे कामाची कास, धरा रे कामाची कास, तरच मिळेल पोटाला घास, तरच मिळेल पोटाला घास.
धन्यवाद.
धन्यवाद.